हॅलो, मी श्रद्धा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करते. केक म्हटला की सगळ्यांना आवडतच असतो, लहान काय मोठा काय सगळ्यांनाही केक हा आवडीचा विषय आहे. तर असा हा आपला केक बनवण्यासाठी जो पौष्टिक केक आपण बनवणार आहोत तो केक आहे गव्हाच्या पिठापासून बनवलेला पौष्टिक असा केक. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाहेरचं आपल्याला सामान लागणार नाही आहे. घरचं जे सामान आहे त्या सामानामध्येच आपल्याला हा केक बनवायचा आहे. चला तर बघूया मग पूर्ण व्हिडिओ. सर्वात प्रथम हा एक वाटी गूळ घेतलाय, खूप दाबून घ्यायचा नाही, आणि त्यामध्ये अर्धी वाटी आपण हे अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये टाकून हा गूळ चांगला मिक्स करून घेणार आहोत. हा गूळ विरघळेपर्यंत आपण आपली आता बाकीची तयारी करायची आहे. आपण हा गूळ इथे बाजूला ठेवून देणार. आता आपण एक वाटी हे गव्हाचं पीठ हे आपण छान चाळणीने इथे चाळणी ठेवणार आहोत. चाळणीमध्ये आपण हे गव्हाचं पीठ टाकायचं. त्याचबरोबर आपला हा एक चमचा बेकिंग सोडा, अगदी खूप दाबून घ्यायचा नाही आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा हा बेकिंग सोडा. पहिल्यांदा आपण जे एक चमचा घेतला ते बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. आता हे आपल्याला व्यवस्थितपैकी छान चाळून घ्यायचं आहे की जेणेकरून यामध्ये आपण हे सगळं मिक्स करून व्यवस्थितपैकी, कारण पीठ चाळल्यामुळे पिठामध्ये जी घाण असते काही असतं ते निघून जातं आणि हे आपलं जे मिश्रण आहे ते मिश्रण छानपैकी एकजीव होतं. ह्याच गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला 2 चमचे कॉफीची पावडर टाकायची आहे. आपण 2 चमचे कॉफीची पावडर टाकून घेणार. हे 1 चमचा आणि अजून पाव चमचा किंवा अर्धा चमचा आपण घेणार आणि हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून आणि मस्तपैकी छान चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे आपलं हे सगळं एकत्रित होतं आणि पिठामध्ये जे जाडसरपणा असतो तो जाडसरपणा वरती राहतो आणि वरती जे जाड राहिलेला भाग आहे तो आपल्याला काही घ्यायचा नाही आहे. तर बघा ह्या पद्धतीने यामध्ये जे राहिलं आहे ते आपण आता टाकून देणार. त्याचा काही आपल्याला उपयोग होणार नाही कारण ते जाडसर आहे. जेवढं आपल्याला चाळता येईल तेवढं आपण हे चाळून घेतो आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि कॉफीची पावडर असं आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं. तोपर्यंत आपलं हे जे गुळाचं मिश्रण आहे ते आपण बघायचं आहे पातळ गुळ झाला आहे. आपलं गुळाचं मिश्रण आपला गुळ पातळ होईपर्यंत आपण ही कढई प्रीहीट करायला ठेवायची आहे. मी गॅसवर कढई ठेवले. कढईमध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार की ह्या मिठामुळे जर आपले हे बेकिंगची प्रक्रिया आहे ती सगळ्या बाजूने व्यवस्थित लागते.
त्यानंतर त्यामध्ये आपण एक रिंग ठेवून घेणार आहोत. ही रिंग आपण याच्यावर ठेवून घ्यायची आहे आणि यावर आपल्याला छानपैकी असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपलं जे गुळाचं मिश्रण आहे ते मिश्रण पातळ होईपर्यंत आपण हे करून घेणार. तसेच आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलं आहे आणि हे तूप सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित पसरवायचं आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो केक कुठेही जळणार नाही किंवा चिटकून बसणार नाही. आपल्याला डिमोल्ड करण्यासाठी याची मदत होईल. तसंच यामध्ये आपण थोडंसं पीठ पण टाकून घेणार आहोत. गव्हाचं पीठच टाकायचं आहे, कारण आपण हा गव्हाच्या पिठाचाच बनवत आहोत, त्याच्यामुळे आपण इथे मैद्याचा कुठेही वापर करणार नाहीये. तर ह्या पद्धतीने आपण सगळं जे पीठ आहे ते पीठ सगळ्या बाजूने हे करून घेणार आणि उरलेलं पीठ आपण परत काढून घेणार आहे, जेणेकरून हे असा टीन आपला तयार होणार. आपण हा टीन एका बाजूला ठेवूया. आता आपलं जे मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला बघायचं आहे. आता हे मिश्रण आहे आपलं, हे आपण याच्यामध्ये cocoa powder, baking powder, baking soda हे टाकलं होतं. तसंच आपल्याला इसेन्स पण टाकायचं आहे, व्हॅनिला इसेन्स 2-3 थेंब टाकून घ्यायचं आहे. व्हॅनिला इसेन्स टाकायचं आहे आणि आपण पौष्टिक करणार आहोत तर त्यामुळे आपण याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकणार आहोत. हे चांगलं मिश्रण करून घ्यायचं आणि आपलं जे गुळाचं पाणी आपण तयार केलं होतं ते हळूहळू याच्यामध्ये आता हे मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला खूप हलवायचं नाही, खूप फेटायचं पण नाही, आपल्याला हलक्या हाताने हे सगळं करायचं. हे मी गुळाचं पाण्याचं जे मिश्रण आहे ते मिश्रण सगळं यामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि आपल्याला हा व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आता यामध्ये हे जे 1 ग्लास दूध म्हणजे 1 वाटी दूध आपण रूम टेम्परेचरचं काढून ठेवलं होतं तेच आपण आता याच्यामध्ये हळूहळू हळूहळू मिक्स करणार आहे. सगळं एकदम आपल्याला दूध मिक्स करायचं नाही, हळूहळू आपल्याला हे सगळं करायचं आहे. आपलं जे बॅटरची बॅटर आपल्याला जसं पाहिजे आहे तसं आपण हे तयार करून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही आपलं हे केकचं बॅटर ह्या पद्धतीने तयार झालं पाहिजे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. तर हे मी ड्रायफ्रूटही टाकून घेतले आहे आणि आपल्याला वरतून गार्निश करण्यासाठीही ड्रायफ्रूट पाहिजे आहे, त्याच्यामुळे याच्यात आपण जास्त नाही टाकणार. थोडेफार तुम्हाला आवडत असतील तसे किंवा तुम्हाला चोको चिप्स आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता की केक खाताना तुमच्या दाताखाली ते येऊन छान लागतं. तर आता आपण हे आपल्या केकच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आपलं हे केकचं बॅटर आपण हे केकच्या भांड्यामध्ये
आपला केक मस्त छान तयार झाला. आपला पूर्ण केक तयार झाला का हे बघण्यासाठी आपण याच्यामध्ये सुरी घालून बघणार आहोत.
ट्रान्सफर करून घेणार.
आणि
पण हा सगळ्या बाजूनी केक आपण असा सुटा करून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपला छानपैकी तो केक पूर्णपणे निघेल.
आणि हे बेक करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपला ही जी कढाई आपण प्रीहीट करायला ठेवली आहे ती व्यवस्थित होऊन जाते. तसे आपले ती प्रीहीट झालेली आहे.
माझा हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच शेअर करायला विसरू नका.
वाव, मस्त झालाय.
आता आपण हे ड्रायफ्रूट जे घेतले होते ते ड्रायफ्रूट आपण ह्यावरून टाकणार आहोत.
तर आता आपण हे कोणत्याही आकारामध्ये, कोणत्याही याच्यामध्ये कापू शकतो.
याच्यामध्ये तुम्ही काही टाकू शकता, टुटी फ्रुटी टाका, ड्रायफ्रूट टाका किंवा अजून तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी असतील त्या पण तुम्ही त्याच्यामध्ये सर्व करू शकता. बघू शकता तुम्ही आपला हा जो केक आहे केक हा सुंदर दिसेल.
की जेणेकरून किती छान तयार झालाय हा.
आता आपण हा असा टॅप करून घेतला, पण हा सगळ्या बाजूनी केक आपण असा सुटा करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला छानपैकी तो केक पूर्णपणे निघेल.
वाव, मस्त झालाय. तर आता आपण हे कोणत्याही आकारामध्ये, कोणत्याही याच्यामध्ये कापू शकतो.